परमेश्वरा, अशा अशा वेगवेगळ्या अवस्थेत बायकोचे भास कायले दाखवतेस का? मारायचा असेल तर मारून टाक. आंघोळ करायला गेलो का बाल्टीत बाई, जेवायला गेलो तर ताटात बाई, झोपायला गेलो तर अंथरुणात बाई. असे भास कायले दाखवतेस? त्याच्यापेक्षा मारून टाक ना का. देवा देवा इंद्रदेवा, मरून तुझ्या जवळ येतो आणि तेथली तुझी एकतरी अप्सरा नाही चोरलो तर पाहिजे तू. साजऱ्या साजऱ्या तू देवतो बुडकी बाडगीच मला त्याचं वाटलं. पण आता येतो मी, आता नाही वाचत. येतो देवा येतो गा, येना नव्हता मनी गा, बायकोसाठी इनलो राणी वनी, तरी नाही भेटली जुनी पुराणी. आता कायले लटकू, लटकाले झाडही नाही दिस मोठा. मीच मरून जातो ना, आपणच फाशी लावतो. कायची घनघन येतो देवा येतो.
अरे मित्रा, अरे का कलून राहिला? अरे नको ले, आता नको कलू ले, आता नको कलू. चाल
का करू तर मग का करू जगू?
झाला.
बायको भेटायसाठी का का प्रयत्न नाही केलो, पण आपल्या नशिबात काही बायको नाही. सप्पा मन मरून गेला. मग हा शरीर राहिला फक्त हाडा मासाचा. मग याले ठेवून का करू सांग? मरतो मी, मी मरतो.
अरे नको मलूले. अरे पण ते हाल झाले का ते टाऊन ते हाल कम झाले
काहून हाल झाले म्हणतेस? हरामखोर लोक आहेत, हरामखोर आहेत. आपल्या बोलल्या शब्दावर कायम नाही राहत बेटे. पाय आता गावातून जात होतो तर दोघा नवरा बायकोचा झगडा मचला होता. तर बायको त्याले म्हणते, मी एखाद्या भिकाऱ्याशी लग्न करीन पण तुझ्याजवळ नाही राहील. म्हणलो संधी बरी आहे, माझे कपडे मीच फाडून टाकलो आणि तिच्या जवळ गेलो ना म्हणलो, बाई मी भिकारी आहो, कर म्हणलो मला नवरा. तर साल्यानं उलटा गेर मारला आणि दोघही नवरा बायको एक झाले आणि हे माझे असे हाल केले, तोंड बीट बोलून टाकला रे. बरोबर आहे का त्याचा सांग?
नाही मितला नाही. आजकाल त्या बायकाचा काही भरोसा नाही. आपला हँडसेट कायम ठेवून त्या हँडसेट मध्ये किती सीमा बदलवतील काही भरोसा नाही.
बरोबर आहे
म्हणते ना मी बाई संतीनं महामांद दोन तीन तसाच आहे.
ते.